नमस्कार, मी सौप्रिया राजेंद्र माळी. गुलमोहर फुलताना या माझ्या नवीन काव्यसंग्रहातील एक कविता आज मी आपल्यासमोर सादर करते. कवितेचे नाव आहे गुलमोहर. लाल भडक गुलमोहराने फुललेली झाडे धावत्या गाडीच्या काचेतून पाहताना किती सुंदर वाटत होती सांगू. ग्रीष्मात गुलमोहर, ग्रीष्मात गुलमोहर उन्हाचीच चादर अंगावर घेऊन नटलेला, ताठ मानेने उभा असलेला. दुरून सगळंच कसं छान भासत होतं. कारमधल्या गारव्यात बरंच काही सुचत होतं. मोह झालाच क्षणाचा. म्हटलं जरा झाडाजवळ तरी जाऊ, डोळे भरून त्याचं मोहक सौंदर्य तरी पाहू. हिरव्या पानातले नाजूक मखमली रूप, रणरणत्या उन्हातही सावलीचे सुख. जवळ जाताच त्याच्या बाहेरचा तापही कळला, जवळ जाताच त्याच्या बाहेरचा तापही कळला. सूर्याचा तोराही भलताच होता वाढला. तो मी मी म्हणत असता, तो मी मी म्हणत असताना झाड मात्र हसलं. तो मी मी म्हणत असताना झाड मात्र हसलं. वाऱ्याशी गंमत करत म्हणालं, वेडपाखरू फसलं. वाऱ्याशी गंमत करत म्हणालं, वेडपाखरू फसलं. त्याच्या सावलीत जाताच त्याचं मन बोललं. त्याच्या सावलीत जाताच त्याचं मन बोललं. निसर्गाचे जगणे जरा डोळे भरून पहा, निसर्गाचे जगणे डोळे भरून पहा, माझ्यासारखं थोडं जरा जगून पहा. आमच्याच सारखी माणसे तुमच्यातही असतात, आमच्याच सारखी माणसे तुमच्यातही असतात. सारी धग सोसत दुसऱ्याची सावली होतात, सारी धग सोसत दुसऱ्याची सावली होतात. म्हणून आग बनून त्याची परीक्षा घ्यायची नसते, म्हणून आग बनून त्याची परीक्षा घ्यायची नसते. चांगुलपणाची शिक्षा त्याला द्यायची नसते. भरून पडलेला त्याचाच सडा असतो, भरून पडलेला त्याचाच सडा असतो. इतरांसाठी जगणारा तो खरा वेडा असतो. भरून पडलेला त्याचाच सडा असतो, इतरांसाठी जगणारा तो खरा वेडा असतो. सोशी खसणं इतकं का सोपं असतं, सोशी खसणं इतकं का सोपं असतं. गुलमोहराचं जगणं सगळ्यांच्याच नशिबी नसतं, गुलमोहराचं जगणं सगळ्यांच्याच नशिबी नसतं. उन्हात जगण्यासाठीच जन्म आमचा आहे, उन्हात जगण्यासाठीच जन्म आमचा आहे. माणसांना जगण्यासाठी एक उमेद पुरी आहे, माणसांना जगण्यासाठी एक उमेद पुरी आहे. धन्यवाद.